तर नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर सकाळचा टायमिंग आहे, बरोबर सव्वा आठ झालेले आहेत आणि साडेपाचलाच मी उठलेली होती आणि मला जायचं आहे ते म्हणजे की तीर्थयात्रेला. त्याचीच ही तयारी आहे. प्रयागराज तीर्थयात्रेला जाण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे. तर तीन चार दिवसाचा हा आमचा टूर आहे. तर हे पूर्ण मी तुमच्याशी शेअर करेन. प्रत्येक व्हिडिओ तर शेअर करतेच म्हटलं, पण हे पण तुमच्याशी शेअर करूया. तर चला मग मी काय काय घेतलेलं आहे तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे. तर इथे तीन चार बॅग होतात. कितीही नाही म्हटलं तरी थंडीचे दिवस आहे आणि थंडीचे दिवस म्हटलं की सगळंच घ्यावं लागते. स्वेटर, शॉल, टोपी, सगळं सगळं ब्लँकेट्स वगैरे. तर म्हणून ना थंडीच्या दिवसात थोडं जास्तीच आपलं सामान होत असते. तर बघू शकता इथे तीन बॅग घेतलेल्या आहे आणि एक थैली वगैरे मी घेईल ज्याच्यामध्ये पांघरायचं वगैरे राहील. आणि गंगा मैयाला थोडीशी ओटी द्यावी म्हणतात, तर थोडं ओटीचं सामान मी घेतलेलं आहे. फक्त हळदी कुंकू वगैरे टाकायचं राहिलं. तर अशा प्रकारे मी तयारी करून घेतली. सव्वा साडेपाचला सुटली. पूर्ण घरकाम आवरून घेतलेलं आहे. आणि घर जाताना ना घर जर स्वच्छ राहिलं की बरं पडते, नाही तर तिकडून आल्यावर भरपूर लोड होतो. तर चला मग आता मी काय बनवणार आहे टिफिनसाठी हे पण तुम्हाला शेअर करते. तर इथे मी कोणती कोणती तयारी केलेली आहे. तर इथे मी आलूचं भरीत बनवील म्हटलं, तर म्हणून ही सगळी तयारी अगोदरच करून ठेवली. ते वटाणे वगैरे टाकून मस्त असं आलूचं भरीत करीन आणि पराठे करेल. तर चला मग सगळं करून घेते, त्याच्यानंतर भेटते तुम्हाला. तर महाकुंभमेळा सुरू झाला तर भरपूर दिवस झालेले आहेत आणि माझी खूप इच्छा होती की एकदा तरी जाऊन आपण स्नान करून यावं, कारण की एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा योग आलेला होता घडून. तर मला हे चान्स गमवायचा नव्हता. सोबत माझ्या पूर्ण सासरची मंडळी आहेत, आता माझी जाऊ आहेत, त्यांचे भाऊ वगैरे आहेत, माझी नणद वगैरे आहेत आणि सगळे सोबत गेल्यानंतर ना काहीच भीती पण नाही वाटत आणि आपलं छान असं फिरून पण येणं होते आणि दर्शन पण छान होते. जर सगळे सोबत राहिले ना तर सगळ्या गोष्टी बरोबर होतात, कोणतंही टेन्शन न घेता. तर चला मग आता मी पहिले पूर्ण स्वयंपाक करून घेते. त्याच्या त्याच्यानंतर पूर्ण घरातले काम वगैरे सगळं आवरून घेतलं सगळं, कारण की थोडासा वेळच झालेला होता आम्हाला निघायला. तर ताई घ्यायला आलेल्या होत्या आणि अशा आम्ही दोन गाड्या केलेल्या आहेत. आता सोळा जण आम्ही सोबत जात आहोत. चला मग आता आम्ही निघालेलो आहोत प्रयागराजसाठी. भरपूर वेळ झाला, तीन तास वेळ झालेला आहे.
कुंभमेळा.
कुंभमेळा आहे ना, लवकर निघणार होतो दहा वाजता, पण आता वाजलेले आहेत तीन.
प्रॅक्टिस देखने में मजा तो आती है.
तर जाता जाता तीर्थयात्रेला पहिलं जे तीर्थयात्रेतलं जेवढं प पहिलं स्पॉट पडेल ना ते पहिले आम्ही बघणार आहोत. तर आम्ही जाणार आहोत बेळाघाटला. तर जाता जाता बघू शकता इतकं मस्त असं ना सूर्य डुबण्याची वेळ झालेली होती आणि हे सगळं पाहताना एवढं छान वाटत होतं ना, साक्षात डोळ्यासमोर आपण हे सगळं पाहतो तेव्हा खरंच वेगळंच फिलिंग्स होते. असं वाटत होतं की साक्षात सूर्यभगवान आपल्यासमोर उभे आहेत आणि त्यांचा अस्त होणार आहे. तर खरंच अशा ना कधी कधी वस्तू कधी कधीच पाहायला मिळतात. तर म्हटलं चला थोडंसं असं कॅप्चर करूया आणि तुम्हाला शेअर करूया.
हो गया बोटिंग का सपना सपना रह गया.
तर आपण बेळाघाटला आलेलो आहोत, जिथे नर्मदेचं ठिकाण आहे. तर नर्मदेचं तुम्हाला मी दर्शन घडवणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते की मस्त असं दुकान लागलेले आहे तिथे. <laughs> व्हिडिओ बनवत आहे ना? दिसते? हां, काहून नाही दिसत? बघू शकता मस्त असे दुकानं लागलेले आहेत. अरे माझे बाबू नाक्ष. तर आमच्या ना दोन गाड्या आहेत आणि आम्ही सोळा जण आहोत सोबत. तर इथे आरती होत आहे, बघू शकता. तर नर्मदे मातेचं तुम्ही दर्शन घेऊन घ्या. असं म्हणतात की दर्शन मात्रनीच आपण नर्मदा मातेला प्रसन्न करू शकतो. प्रत्येक ठिकाणी आपण स्नान करू शकतो, पण नर्मदे मातेचं फक्त आपण दर्शन घेऊनच तिला आशीर्वाद आपण प्राप्त करू शकतो. चला तुम्हाला मी पूर्ण पूर्ण संपूर्ण दाखवते मी. बघू शकता धुवाधार असं नर्मदेचं पाणी आहे.
आणि हे तर गोटेच नाही दिसत इथे, फक्त तिथून पडताना दिसत होतं, अंगावर असं पाणी उडत होतं.
थांब ना. जय मा नर्मदे. तर पाण्याचा आवाज तर तुम्ही ऐकूच शकता, पण आज ना मौनी अमावस्या असल्यामुळे भरपूर जण इथे आंघोळ सुद्धा करत आहे.
मम्मी व्हिडिओ करा.
तुझ्या गेला मग मस्त असा चहा घेतलेला आहे. आता आपण जात आहोत ते म्हणजे की जिथे नर्मदे मातेची आरती होते तिथे जाणार आहोत. चला मग, आणि मी तुम्हाला दाखवते की इथे मस्त मस्त अशा जे काही शिवलिंग्स आहे, मूर्त्या आहेत, छान तयार होतात. कारण की असं म्हणतात की इथं जे स्टोन आहे ना तो इथेच मिळतो. जो दगड आहे त्या दगडापासून जे मूर्त्या तयार होतात ते इथेच मिळतात. म्हणून इथे मस्त मस्त अशा मूर्त्या तयार होतात, बघू शकता. परत एकदा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मस्त अशा मूर्त्या तयार होतात आणि इथूनच जातात, म्हणजे ज्या ज्या मंदिरामध्ये लागतात ना लोक इथूनच ऑर्डर करून नेतात. आज अमावस्या असल्यामुळे भरपूर लोकांनी तिथे आंघोळ वगैरे केली. परत दीपदानाचं सौभाग्य भरपूर लोकांना प्राप्त झालं. तर मी पण एक दीपदान करूनच घेतलेलं आहे आज अमावस्या असल्यामुळे. तर बघू शकता जिकडे तिकडे मस्त असे ना शिवलिंग्स आहे, जे स्टोनपासून बनलेले मस्त असे मूर्त्या आहेत. चला सगळं बंद झालं म्हणते, नाही तर जाणार तो तो खाली.
ये भी मत डाल देना ब्लॉग में.
हेलो, अभी हमने डिनर किए, अब निकल रहे हैं, है ना का?
हम लोगों ने बहुत एंजॉय किया, बहुत एंजॉय किया.
हा, आता कुठे चाललो आपण?
भेडाघाट गेलो होतो, आता खूप एन्जॉय केला. आता आपण मैहर दे शारदा देवी मंदिर मैहर
आता आम्ही निघालो आहोत मैहरसाठी. चला मग तिथे तर दर्शनसाठी तर अंदर मोबाईल वगैरे अलाव नसेल म्हणा आपण.
दर्शना घ्यायला जाऊ. पहाटे लवकर उठून गाडीने सरळ वरपर्यंत जाऊ.
उसको अपन आते बार बोलेंगे Welcome
चला पर्यंत दर्शन घ्यायला जाऊ मैहरला मा शारदे माता.
बाय, भेटूया मैहर मध्ये.
Good night.
नाही ना, Good night.
तर बेळाघाटवरून रात्री बाराला आम्ही इथे आलेलो आहो मैहरला. तर आता माता राणीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत, मा शारदा मातेचं. तर अशा प्रकारे मस्त अशी तयार झालेली आहे. चला मग थोडंफार जेवढं होईल माझ्याशी तेवढं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करते. तिथे तर तसा मोबाईल अलाव नसेलच म्हणा, पण चला मग. तर अशी रूम आम्ही केलेली होती. आता निघण्याची वेळ आली आहे, पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं आहे सगळं. चला आता निघ निघूया. अशा तीन रूमा केलेल्या होत्या. हे घ्या. चला आपण आलेलो आहोत माईच्या दरबारात. तर माता राणीच्या दर्शनाला आम्ही रोपवेनी जाणार होतो, पण इथे थोडीशी ना मैहरची जी काही कहाणी आहे ती सगळी इथं लिहिलेली होती, तर थोडंसंच कॅप्चर केलेलं आहे मी. आता रोपवेनी जायचं म्हटलं तरी पण भरपूर प्रचंड गर्दी होती, कारण की जेवढे काही प्रवासी आहेत प्र इथचे प्रयागराजचे सगळे इकडेच येणार होते. म्हणजे आजूबाजूला जेवढे काही तीर्थयात्रा आहेत ना, तिथे प्रत्येक ठिकाणीच गर्दी भरपूर होती. चला रोपवेनी आपल्याला जायचं आहे. पप्पाने दिले बिस्किट.
ओ गोलू भाऊजी या लवकर लवकर या.
बस बस
आजा नव्या नव्या आणा फटाफट आणा.
लक्ष्मण.
अच्छा अच्छा, याला चार घेतला.
अरे वा, चला मग आपण माता राणीच्या दर्शनाला जात आहोत. चार चारच बसवत आहे का याच्यात? हो ना.
हा चार रोपवे.
माझी नव्या येऊन गेली असती तर बरं झालं. जय मा शारदा मैया, जय मा जगत जननी जगदंबा. माझी इच्छा खूप होती दर्शन आण्याची, खूप जास्ती.
जय माता दी,
नाही तर पायवाल्यांना फिरून यायला लागते.
जय माता दी,
हे इथून जायला लागते पा, पायी ते सेट लागले टाकलेले आहेत तुमचे.
जय माता दी, जय माता. चल आलो आपण.
हा, डायरेक्ट मंदिरापाशी.
हो ना,
हे तर मंदिर आहे. हा, इथे वरती गेलं तर मंदिर आहे.
हा हो ना.
इथे उतरवते, इथे मंदिर आहे. इथे मंदिर आहे.
जय मा शारदा माता, जय माता, जय मा, जय माता दी, जय माता दी.
पावागडला चलावं लागते.
ये जय माता दी, जय माता दी. ए ना, जय मा शारदा माता. नाही का इथे शिखराचंच दर्शन करून घ्या. ए खूप छान दर्शन झाले, खूपच छान. पण मी नाही शूट करू शकली. खूप छान दर्शन झाले. चला मग मी तुम्हाला मयूरचं थोडंसं माता राणीचं दर्शन घडवते. इच्छा मागे तिची फोटो आहे तर म्हणजे चला आता महाप्रसाद आहे इथे, तर प्रसादाचा लाभ घेऊया. मस्त असा प्रसाद आहे. थांब बेटा, गरम आहे, खूप गरम आहे. खूप टेस्टी प्रसाद होता. आता आपण दुसरीकडे जाणार आहोत. चला आता कुपन वगैरे काढून परत दुसरा प्रसाद आम्ही ग्रहण करणार आहोत. चला मग. आणि आणि गर्दी प्रचंड आहे, प्रचंड, कारण की सगळे प्रयागराजवरून इकडून तिकडून येत आहे ना, तर गर्दी खूप इथे जास्त झालेली आहे. जवळच आहे ना इथून प्रयागराज, दोन अडीचशे किलोमीटर आहे फक्त. त्यामुळे ना तिकडून सगळे जेवढे काही भक्तगण आहे सगळे इकडे येत आहे, म्हणून गर्दी थोडी जास्त आहे. पण ठीक आहे, खूपही नाही आहे म्हणा, पण आहे. त्याच्यानंतर मग आम्ही आता इथे जेवण वगैरे केल्यानंतर मग प्रयागराजसाठी निघू आणि मग तिकडे जाऊ. हे माझ्यासोबत आहे नव्या पण. नव्या तर आपल्या बहीण भावामध्येच मग्न आहे, हो ना नव्या? काय गोंधळ नको करू ना.
इच्छा महाप्रसादासाठी ना कुपन काढावं लागते आणि कुपनसुद्धा इतकं स्वस्त होतं ना, खूपच स्वस्त. कमीत कमी पंधरा सतरा रुपयात आपल्याला पूर्ण पोटभर जेवण किंवा प्रसाद मिळत असते. तर प्रसादामध्ये पुरी, भाजी, भात, वरण हे सगळं होतं आणि सगळं एवढं टेस्टी होतं. टेस्टी तर असणारच आहे, कारण की माईचा जो प्रसाद आहे. आणि एकाच हॉलमध्ये भरपूर लोकं बसलेले होते. लहान मुलंसुद्धा पोटभर आरामात प्रसाद खाऊ शकेल एवढं छान टेस्टी आणि छान जेवण होतं. तर नक्षत्र तर माझं आरामात जमूनच गेलं. त्याच्यानंतर मग आम्ही आता निघालेलो आहो प्रयागराज महाकुंभ तीर्थस्नानासाठी. जर जे माझी खूप प्रचंड इच्छा होती आणि एकशे चव्वेचाळीस वर्षातून हा योग आलेला आहे, तर तो मला सोडायचा नव्हता. आणि योगायोग म्हणजे की आपली इच्छाशक्ती प्रबळ राहिली की सगळ्या गोष्टी बरोबर होतात. तर न याच्यानंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये शेअर करील. तोपर्यंत बाय बाय.